मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. या भेटीत महाराष्ट्राच्या विकासाबाबत मोदींनी फडणवीसांना कानमंत्र दिलाय. देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी महाराष्ट्र महत्त्वाचं राज्य असल्याचं मोदींनी फडणवीसांना सांगितलं. fadnavis दोन दिवसीय दिल्ली दौऱ्यावर आहेत. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिल्ली दौऱ्यावर जात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह पाच महत्त्वाच्या नेत्यांची भेट घेतली. पंतप्रधान मोदींच्या भेटीनंतर devendra fadnavis यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की ज्यावेळी आपण पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतो तेव्हा राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान यांची भेट घ्यायची असते. त्याप्रमाणे मी त्यांची भेट घेतली. सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत दीर्घ वेळ भेट झाली. महाराष्ट्राबाबत काही चर्चा या भेटीत आमच्यात झाल्या. महाराष्ट्र हे अत्यंत महत्त्वाचे राज्य देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आहे. या राज्याला गतिशील ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी ते पूर्ण सहकार्य महाराष्ट्राला द्यायला तयार आहेत, असं पंतप्रधानांनी सांगितल्याची माहिती फडणवीसांनी दिली. पुढे ते म्हणाले की मंत्रिमंडळ विस्ताराचा कुठलाही तिढा नाही. अजित पवार त्यांच्या कामाने आणि मी माझ्या कामाने दिल्लीत आलोय. शिंदेंचं काही काम नसल्यानं ते आले नाहीत. कालपासून आजपर्यंत माझी आणि अजित पवारांची दिल्लीत भेट झाली नाही. मी माझ्या पक्षातल्या नेत्यांच्या भेटी घ्यायला आलोय. त्यांच्या पक्षाचे मंत्री कोण असतील ते शिंदे आणि अजितदादा ठरवतील. आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील याचा निर्णय भाजप संसदीय समिती ठरवते. मंत्रिपदाचे सक्षम उमेदवार कोण असतील ते वरिष्ठ ठरवतील आणि आम्हाला सांगतील, असं devendra fadnavis म्हणाले.
असं की अ, ही एक पद्धत आहे की ज्यावेळी आपण पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतो त्यानंतर माननीय राष्ट्रपती, माननीय प्रधानमंत्रीजी, माननीय उपराष्ट्रपती अ, यांची भेट घ्यायची असते. त्याप्रमाणे मी त्यांची भेट घेतलेली आहे. आज सकाळी अ, माननीय प्रधानमंत्री महोदयांची माझी एक दीर्घ भेट झाली, ज्यामध्ये त्यांचे आशीर्वाद देखील मी घेतले आणि महाराष्ट्राच्या संदर्भात अ, काही चर्चा देखील आमच्या त्या संदर्भात झालेल्या आहेत. आणि मला माननीय प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलं की महाराष्ट्र हे एक अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे देशाच्या अर्थव्यवस्थेकरता. अ, या राज्याला गतिशील ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टीने ते देखील पूर्ण सहकार्य महाराष्ट्राला द्यायला तयार आहेत. मी काल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, अ, गृहमंत्री अमित शहाजी, त्याचप्रमाणे अ, माननीय नितीन गडकरीजी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंगजी, पक्षाचे जे सगळे प्रमुख लोक आहेत यांची देखील सदिच्छा भेट घेतलेली आहे. आणि अ, रात्री माननीय आमचे नड्डाजी, अमित भाई आणि बी एल संतोषजी यांच्यासोबत मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात चर्चा देखील केली आहे.
राष्ट्रपतींची तुम्ही भेट घेतली, उपराष्ट्रपतींची घेतली, काय त्यांच्याकडून काय?
नाही, अ, राष्ट्रपती महोदयांनी अ, त्या ठिकाणी अ, मी त्यांना निमंत्रित केलं की त्यांनी महाराष्ट्रात यावं. राष्ट्रपती महोदयांनी सांगितलं की मी लवकरच अशा प्रकारचा कार्यक्रम तयार करेन आणि महाराष्ट्रात येईल.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.